जय हिंद सर्व मित्रांना. आज आपण पोलीस भरती लेखी परीक्षा यामध्ये कोणते कोणते विषय असतात त्या विषयाची संपूर्ण विश्लेषण माहिती इथे बघणार आहे. आणि परीक्षेमध्ये 90+ मार्क कसे पडतील, 90च्या वर मार्क कसे पडतील याचा आपण इथे अभ्यास करणार आहे. तर सुरुवात करूया आपण आपल्या लाईव्ह सेशनला. तर सर्वप्रथम लेखी परीक्षेमध्ये 4 घटक असतात. नंबर 1 मराठी, नंबर 2 गणित, नंबर 3 बुद्धिमत्ता आणि नंबर 4 GK आणि जिल्ह्यावरील प्रश्न. प्रत्येक घटकाला 25 25 25 25 असे एकूण 100 मार्काचा पेपर असतो. ठीक आहे. तर आपण या प्रत्येक घटकावर विश्लेषण माहिती सांगणार आहे की कोणते महत्त्वाचे घटक आहेत, मराठीमध्ये कोणते महत्त्वाचे घटक आहेत, गणितात कोणते महत्त्वाचे घटक आहेत, बुद्धिमत्तेत कोणते महत्त्वाचे घटक आहेत आणि जनरल नॉलेजमध्ये कोणते कोणते महत्त्वाचे घटक आहेत. तर या घटकावर आपण पूर्णपणे फोकस केला तर आपल्याला 90+ मार्क पडू शकतात. ठीक आहे. कृपया सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर सुरुवात करूया मराठी विषयापासून. तर मराठी विषयात कोणते कोणते चॅप्टर असतात? एक वर्णमाला, वर्ण किती, स्वर किती, स्वरादी किती, स्पर्शव्यंजन किती, अशा प्रकारचे प्रश्न विचारतात. त्याच्यामध्ये ओष्ठ, त्याच्यामध्ये स्वराचे प्रकार, अर्धस्वर कोणते, असे प्रश्न या वर्णमालिकेत 1 किंवा 2 मार्काचे आपल्याला येते. ठीक आहे. दुसरा चॅप्टर आहे संधी. संधी म्हणजे काय, संधीचे प्रकार किती. ठीक आहे. तिसरं काय आहे, शब्दाच्या जाती. शब्दाच्या जाती किती येतं? 8. 4 विकारी, 4 अविकारी. मग 8 शब्दाच्या जाती कुठल्या? तर हे फॉर एक्झाम्पल एखादा शब्द देतात, उदाहरणार्थ सावकाश. तर सावकाश या शब्दाची जात कुठली? तर सावकाश या शब्दाची जात आहे क्रियाविशेषण अवयव. शब्दाच्या जाती किती येतात? 8. ठीक आहे. 4 विकारी बदलणारे आणि 4 अविकारी जे नाही बदलत. ठीक आहे. तर दुसरे प्रयोग, प्रयोगाचे प्रकार किती? प्रयोगाचे प्रकार किती येतात? 3. 3 कर्तरी, कर्मणी आणि भावे. नंबर 5 आहे समास. समासाचे प्रकार किती? 4. अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही. ठीक आहे. नंतर सहावं आहे विभक्ती. विभक्ती एकूण किती? विभक्ती एकूण 7 येतं. आपण मराठीत एकूण विभक्ती 7 येतं, परंतु आपण विभक्ती 8 याचा अभ्यास करतो. ठीक आहे. नंतर आहे शब्दसिद्धी. शब्दसिद्धीमध्ये शब्दाचे प्रकार तत्सम, तद्भव आणि देशी. तत्सम म्हणजे काय की संस्कृत भाषेतून आलेले शब्द म्हणजे तत्सम. तद्भव म्हणजे काय? संस्कृतमधून आलेले शब्द मराठीमध्ये त्याचा ट्रान्सफर केलेले तद्भव. आणि देशी हे आपण जे महाराष्ट्रामध्ये वापरतो ते देशी. तर असे प्रकार येतात. नंतर अलंकार. अलंकाराचे प्रकार किती? 2. एक सभोक्ती अलंकार आणि एक अर्थ अलंकार. ठीक आहे. नंतर आहे वाक्याचे प्रकार. वाक्याचे प्रकारमध्ये काय? मिश्र, संयुक्त आणि केवल प्रयोगी. ठीक आहे. नंतर शुद्ध शब्द ओळखा. शुद्ध शब्द ओळखा, एखादा दोन क्वेश्चन येते. म्हणी, एखादी म्हण येते, एखादा वाक्यप्रचार येते. नंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्द विचारतात. नंतर काय आहे? अलंकारी शब्द. नंतर शब्दाच्या शक्ती किती? शब्दाच्या शक्ती किती येतात? 3. ठीक आहे. नंतर आहे सामान्य रूप. नंतर विरामचिन्हे, स्वल्पविराम कशाला म्हणतात, केवळ उद्गारार्थी शब्द, उद्गारार्थी वाक्य देतात तर याचा विरामचिन्हाचा प्रकार ते विचारतात. नंतर आहे सिद्ध व साधे शब्द, उपसर्ग घटित शब्द. ठीक आहे. आता हे झाले मराठीचे सर्व प्रकार. मराठीमध्ये हे झाले सर्व घटक मराठीतले. हे 25 मार्काला विचारले जातात. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये 25पैकी 25 कसे पाडायचे, 25पैकी 25 मार्क कसे पाडायचे, तर याची तयारी कशी कराल आपण? तर काय करायचं, पूर्वीच्या प्रश्नपत्रिका हाताळायच्या. पूर्वीच्या प्रश्नपत्रिका हाताळल्या की आपल्याला माहीत पडते की प्रश्न उत्तर कसे कसे येतात, कसे पडतात. रोज सराव करणे. सराव करणे म्हणजे काय की टॉपिक झालं एखादं, समजा तुमचं संधी टॉपिक झालं तर संधीवरले पोलीस भरतीतले सर्व प्रश्न सोडवून बघायचे. ठीक आहे. प्रत्येक टॉपिक वाईज प्रश्न सोडवायचे. तर असे मिळून रोज 2 तास मराठी ग्रामर वाचायचा. ठीक आहे. तर असे झाले मराठी ग्रामर. ठीक आहे. मराठीचं आपलं कवर झालं 25पैकी 25. आता गणित. ठीक आहे. आता गणित विषय 25 मार्क कसे पडतील याचा आपण आढावा घेऊया, आपण नंतरच्या व्हिडिओला टाकू. ठीक आहे, तर नंतरच्या व्हिडिओला बघण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन नवीन व्हिडिओ टाकतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मी तुम्हाला 90+ पाडण्याचा कसे पडतील याचा मी पुरेपूर प्रयत्न करील, कारण मला 91 मार्क मुंबई शहरला आहेत, 91. ठीक आहे, तर ठीक आहे, चला मित्रांनो, thank you. Video पूर्ण बघितल्याबद्दल thank you. व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक कृपया करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला, thank you.